चर्चा झाली?
खरं माझा सगळ्यांनाच विधानसभेच्या तयारीचे आदेश ज्या वेळेला शिवाजी पार्क या ठिकाणी आमचा गुढीपाडवा मेळावा झाला त्यावेळेला सांगितलं होतं आणि त्याचप्रमाणे आताही तशाच प्रकारचे आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळे आता सगळेच कार्यकर्ते पदाधिकारी महाराष्ट्रातून आलेले होते, त्यामुळे सगळेच पदाधिकारी आता आदेश मिळाल्यामुळे आपापल्या मतदारसंघामध्ये आता जोरात कामाला लागतील आणि निश्चितपणे विधानसभेची पूर्णपणे जिंकून आणण्याच्या भावना घेऊन आता पदाधिकारी जातील आणि आपल्या कामाला लागतील.
किती मतदारसंघामध्ये काय वगैरे असं लढणार आहात का किंवा युती करायची, महायुती सोबत वगैरे करणार, महायुती सोबत जाणार का किंवा
किती तयारी किती मतदारसंघाची मनसेची आहे?
तुम्हाला कल्पना आहे की कालही तुम्ही लोकांनी अशीच एक बातमी चालवली आणि ती बातमी एवढ्या जागा मिळणार, तेवढ्या जागा मिळणार, अमुक तमुक, हा मतदारसंघ तो मतदारसंघ, म्हणजे आम्हीच कन्फ्युज झालो.
एकटा चलो?
मी त्या झीवाल्याला फोन सुद्धा लावला, अरे बाबा तुलाही बातमी कुठून आली जी आम्हाला अजून माहिती नाही, परंतु बातमी आली होती. पण तसं काही नाहीये, कारण आमचं कोणाचं बोलणंही चालू नाही आणि कोणाबरोबर बोलणं करणार आम्ही. आतापर्यंत मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत आम्ही स्वबळावरती निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यामुळे तशा प्रकारची जी काही बातमी तुम्हाला आलेली ती अत्यंत चुकीची बातमी आहे. आणि आता आपण साहेबांनी आता जो आदेश दिला त्याप्रमाणे जवळजवळ 225-250 जागांची आम्ही तयारी करणार आहोत आणि निवडणुका लढवायची आम्ही भूमिका.
सर, 225-250 म्हणजे स्वबळावर मनसे लढण्याची तयारी करते?
पुढे पाहू काय होतंय ते, पण आता आम्हाला तर तयारी करावी लागेल ना. काय तुम्ही वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्या जर पाहिला तर प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष मोठं करण्याची गरज आहे, प्रत्येक जण आपापले पक्ष मोठं करण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा आमची तयारी करतो
पण सर, महायुतीत राहून जर निवडणूक लढवायची वेळ आली तर मनसेकडून किती जागांचा आग्रह असेल किंवा?
आहोत. ते ज्यावेळेला ती परिस्थिती, आता जरतरवरती बोलणं काय उचित आहे का? हे झालं तर ते होईल, ते झालं तर ते होईल. मला असं वाटतं ज्यावेळेला परिस्थिती त्यावेळेला पाहू, पण आजच्या तारखेला तरी आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलेलं आहे.
शिक्षक निवडणुकांच्या वेळेला सुद्धा तयारी पूर्ण झालेली होती, पण ऐन वेळेला अर्ज मागे घेण्याची नामुष्की आलेली होती. आता सुद्धा तयारी ही सगळीकडनं सुरू आहे, तयारी सर्व पातळीवर सुरू, बैठका सुरू आहेत. काय?
मला असं वाटतं शिक्षक मतदारसंघाची नाही, कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही आमचा उमेदवार दिला होता. आमची साधारण एक 28,000 मतं त्या ठिकाणी होती, परंतु सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी साहेबांच्या घरी ज्यावेळेला आले आणि त्यांनी साहेबांना विनंती केली की आमचा 2 टर्मचा आमदार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ह्याला तुम्ही जरा आम्हाला मदत केली तर बरी होईल, आणि त्याप्रमाणे त्यांचा मान सन्मान राखण्याचं काम पक्षप्रमुखांनी केलं आणि म्हणून आम्ही त्या निवडणुकीतून माघार घेतली. ती एवढ्यापुरतं मर्यादित होती.
सर, मनसे अनुभवी आमदारांना पुन्हा एकदा मैदानात उतरवण्याच्या तयारीमध्ये असेल?
मला असं वाटतं की ज्या ज्या जो जो मतदारसंघ आहे त्या त्या मतदारसंघामध्ये आम्हाला उत्तम प्रकारचं मतदान पूर्वी झालेलं आहे, आताही झालेलं आहे. त्या त्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे निवडणुकीला आमची लोक सामोरी जातील आणि त्याच्यावर अनालिसिस होणार आहे.
बरं,
किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघ निहाय आमच्या काही टीम्स आता जाणार आहेत आणि त्या टीम्स जाऊन संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून त्या ठिकाणचा सगळा आलेख, आराखडा, आढावा पक्षप्रमुखांना सादर करतील आणि त्याच्यानंतर आम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
जिल्हानिहाय माहिती मागवली आहे का?
हा जिल्हानिहाय माहिती आमच्याकडे आहेच, परंतु आता आमचे पक्षाचे नेते, सरचिटणीस आणि उपाध्यक्ष अशी आम्ही टीम करून सगळ्या रिजनमध्ये, सगळ्या मतदारसंघामध्ये रिजन वाईज पाठवणार आहोत.
साधारण हा दौरा किती दिवसामध्ये करण्याचा मानस असेल, कारण पुढची रणनीती देखील महत्वाची
मला असं वाटतं एक 15-20 दिवसामध्ये आता ताबडतोब आम्ही त्यांना हे देणार आहोत. 15 एक दिवसामध्ये ते जाऊन सगळा रिपोर्ट घेऊन येणार आहेत. मला वाटतं जुलैमध्ये आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा सांगू.
मनसेचे जुने नेते जे सोडून गेलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांना त्यांची घरवापसी होईल का?
बरोबर.
नाही, कसं आहे की पक्षामध्ये ह्या गोष्टी घडत असतात. प्रत्येक जण आपापली सोय लावण्यासाठी कुठे जायचं, काय करायचं, त्याच्यामागे बरेच कंगोरे खूप असतात. काही एक कंगोरा नसतो. काही लोकांचे वैयक्तिक कंगोरे असतात, काही लोकांचं भविष्याचे कंगोरे असतात, काही असे बरेच कंगोरे असतात. त्या कंगोऱ्याच्या दृष्टिकोनातून विचार करून प्रत्येकजण इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे जर कोणी त्याचा भेटण्याचा प्रयत्न केला तर पक्ष निश्चितपणे त्याचा विचार करेल.
सर, हिंदी में कर लेते हैं, हमारे कैमरा पर। सर, क्या कहेंगे, बैठक की गई, राज साहब खुद मौजूद थे, किन विषयों पर चर्चा की गई, क्या कुछ बात हुई?
ते पूरे महाराष्ट्र से हमारे जो ऑफिस बेअरर है, पदाधिकारी, वो आए थे और उनको सामने संबोधित किया और संबोधित करके उन्होंने बता दिया कि मैंने जो गुड़ी पाड़वा के शिवतीर्थ के रैली में आपको कहा था कि विधानसभा की तैयारी में आप लग जाओ, उसी तरह से आदेश उनको दिए गए हैं कि आप लोग विधानसभा की तैयारी करो और उस तरह से पूरे कार्यकर्ता भी अब अपने मतदार संघ में जाके विधानसभा की तैयारी करेंगे.
सर, महायुति के अलायंस में लड़ेंगे या फिर कैसे लड़ेंगे, उसके ऊपर कोई चर्चा हुई है असेंबली इलेक्शन?
महायुति का तो अभी बातचीत चालू ही नहीं है ना. लोकसभा का दौर था, लोकसभा के दौर में हम लोगों ने Narendra Modi साहब को तीसरी बार पंतप्रधान बनाना है, इसलिए बिना शर्त हमने पाठिंबा दिया था. अभी वो प्राइम मिनिस्टर बन गए हैं. अभी हर पार्टी आप अपना क्या करना है, क्या नहीं करना है, महायुति के बारे में भी आगे पता नहीं क्या होता है, पर हमें तो हमारा पार्टी का तैयारी तो करनी पड़ेगी.
मैंने सोलो लड़ेगी ये कंफर्म?
हाँ, अभी तो फिलहाल तो वो बात है ही ना, इलेक्शन है तो इलेक्शन में तो सामने जाना ही है हम लोग को.
सभी सीटों.
लड़ने की तैयारी कर रही है?
तकरीबन 200-250 सीट हम लोग पक्के लड़ेंगे और आगे देखते क्या।
इस बार जो समर्थन दिया था सर, क्या कोई आकलन हुआ है कि कितना फायदा पहुंचा महायुति का आपका समर्थन देने से? क्योंकि मुंबई में
नहीं, हमें तो पूरी खातरी है कि जहां जहां राज ठाकरे साहब ने सभाएं ली, उससे हर मतदार संघ में जहाँ 3-4 सभा ली, वहां के सभी कैंडिडेट को जीत चाहिए। नंबर 1। नंबर 2, आप अगर महायुति में जितने भी घटक पक्ष
ए, तू लिहिलेस पॉइंटर्स?
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.